डीजेच्या आवाजानं अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील एका विवाहित तरुणीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एका उत्सवी मिरवणुकीत डीजेच्या कर्णकर्कश आवाजाचा धक्का बसून विवाहित तरुणीचा नुकताच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं वडाळा बहिरोबा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तर कर्णकर्कश आवाजाच्या डीजेवर कारवाई करण्याचे न्यायालयाचे स्पष्ट आदेश असतानाही त्याचं उल्लंघन होत असल्याचं सर्रासपणे दिसून येत आहे. कानाचे पडदे फाडणाऱ्या तसेच हृदयाची धडधड वाढवून ठोके असंतुलित करणारे डीजे विविध समारंभानिमित्त वाजवले जात आहेत. मात्र स्थानिक प्रशासनासह पोलीस प्रशासन देखील याकडे दुर्लक्ष करत असल्याने याचा ज्येष्ठ नागरिक, रुग्ण यांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर हा डीजेचा कर्णकर्कश आवाज सहन न झाल्यानं नेवासा तालुक्यातील एका नवविवाहित तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. डीजेच्या मिरवणुकीत सहभागी असलेली एक नवविवाहित तरुणी अत्यवस्थ झाली. तिला तात्काळ उपस्थितांनी वडाळा मिशन रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असता तेथील वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी तिला मृत घोषित केलं. या घटनेनं मिरवणुकीत सामील कार्यकर्त्यांसह तरुणीच्या नातेवाईकांना मोठा धक्का बसलाय. तर गावाच्या हद्दीत डीजे वाजवण्यावर बंदी घालण्याची मागणी बहिरोबा ग्रामसभेत करण्यात आली. Bureau report, news today 24, Nevasa, Ahilyanagar.